नाशिकमधून काश्यपी धरणाचा पाणी प्रश्न चांगलाच पेटलाय. नाशिकला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात सध्या पाण्याचा प्रचंड तुटवडा आहे. अशातच गंगापूर समूहातील काश्यपी धरणातून गंगापूर धरणात पाणी सोडण्यात येत आहे. मात्र याला शेतकऱ्यांनी विरोध केलाय. गेल्या आठवड्यापासून जलसंपदा विभाग पाणी सोडण्यासाठी प्रयत्न करत आहे. आज शेतकरी आक्रमक झाल्यानं या भागात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलाय. त्यामुळे परिसरात तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली आहे.
हा, तर मी तुला सगळे पाठवतो.
तर काश्यपी धरणातून गंगापूर धरणात पाणी सोडण्याला विरोध आहे, शेतकऱ्यांनी विरोध केलेला आहे आणि यामुळेच आता परिस्थिती त्या ठिकाणची तणावपूर्ण झालेली आहे.
नाही नाही, तुला इकडून नाही दिसणार बबन. बाई, ते काय ते लोक तिकडे आहेत ना, चल ना चल ना.
असं पत्र आहे.
तर याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
हा, तर मी तुला सगळे पाठवतो. नाशिक शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या गंगापूर धरणात काश्यपी धरणातून पाणी सोडण्यासाठी ग्रामस्थांचा विरोध होता. त्यासाठी पोलीस यंत्रणा जी आहे ती या धरणावर बोलवण्यात आली. आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात पोलिसांची कुमक इथे दाखल झाली आहे. पोलिसांचा फौजफाटा हा पूर्ण काश्यपी धरणाच्या परिसरामध्ये तैनात करण्यात आलेला आहे. आपल्यासोबत काही स्थानिक ग्रामस्थ आहे, त्यांच्याकडून जाणून घेऊया का हा सगळा विरोध होतोय, काय कारण होतं आपला विरोध करण्याचं?
आज या ठिकाणी पाण्याचा प्रश्न आहे. स्थानिक लोकांना इथं या ठिकाणी जे काही 20-25% पाणी आम्ही मागतोय, 25% पाणी ते आमचं आरक्षित व्हायला पाहिजे. त्या ठिकाणी आम्हाला फक्त पत्र देऊन कुठेतरी दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतोय.
अच्छा.
आणि या ठिकाणी वारंवार आम्ही कलेक्टर साहेबांशी पण या ठिकाणी मिटिंगा झालेल्या आहे आमच्या. त्यांनी आश्वासित केलं की या ठिकाणी तुमचा जो स्थानिक लोकांचा पाण्याचा प्रश्न आहे हा आम्ही 100% आम्ही सोडून देऊ, परंतु या ठिकाणी पाण्याचा प्रश्न या ठिकाणी काही सुटलेला नाही आहे.
आता हे पाहून पाणी जर सोडलं, भविष्यात पुढं पाऊस पडतो नाही पडत, तर त्या गोष्टीला स्थानिक जो कोठा आहे 30% पाणी आम्हाला राहतच नाही बा, असं आमच्या गावा परिसरातल्या शेतकऱ्यांचं म्हणणं असं.
गंगापूर धरणातून नाशिक शहराला पाणी पुरवठा होत असतो. जर पाणी काश्यपीतून सोडलं गेलं नाही तर येत्या काळामध्ये मोठा तुटवडा जो आहे तो नाशिक शहरामध्ये निर्माण होऊ शकतो. व्हिडिओ जर्नलिस्ट बबन सह Yogesh Khare, Zee Media, Kashyapi dam, Nashik.
Zee 24 taas.